अध्यक्ष महोदय, विषय असा आहे, चौकशी करणारे या कॅटेगरीमध्ये उभे केले पाहिजे. राक्षस वृत्तीचे लोक आहेत अध्यक्ष महोदय, 4 वर्ष झाले, 21 पासून चौकशी करतात, अनियमितता दाखवतायत. अरे कसली अनियमितता? त्यांनी 2 हेड मधून 300 बेड दाखवले आणि खरेदी केले फक्त 100. सगळे ऑक्सिजनचे प्लांट डिझेल. आणि म्हणून ज्यांनी अगोदर चौकशी केली होती त्यांनी त्यांची चौकशी बरोबर केली नाही. तुमचे धन्यवाद, तुम्ही सस्पेंड केलं मंत्री महोदय, परंतु हे ज्यांनी ही चौकशी या लेवलवर केली होती, वेळ खाल्ला आमचा 4-4 वर्ष, 4 वर्षामध्ये यांनी अजून करप्शन केलंय.
प्रश्न विचारा ना.
म्हणून ज्यांनी चौकशी अगोदर केली त्यांची सुद्धा तुम्ही व्यवस्थित, आपल्याकडे नियम आहे, ती चौकशी लावणार का?
चला पुढे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रशांत बंब साहेबांनी जो काय आता प्रश्न मांडला आहे, हा मुद्दा बरोबर आहे की एका बाजूला जे चुकीचे लोक असतील त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, पण त्याचबरोबर त्याला जर दिरंगाई झाली असेल, मी आत्ताच आपल्या उत्तरामध्ये जे सांगितलंय की एका बाजूला आजच सस्पेन्शन त्यांचं होईल, सस्पेन्शनच्या बरोबरीनं दुसरा पार्ट असो 3 महिन्याच्या आत त्या सगळ्याबद्दलचे काही जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई होईल. आणि आपण जी सूचना मांडली म्हणजे अशा पद्धतीने एखादी चूक झाली असेल तर सातत्यानं त्याला जर का पाठीशी कोण राखत असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा योग्य ती चौकशी समिती नेमून कारवाई करण्यात येईल.
लक्ष.